अशा पारंपरिक पद्धतीने बनवलेले हे डिंकाचे लाडू हे अतिशय आरोग्यदायी तर असतातच आणि प्रत्येक लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणारे हे डिंकाचे लाडू. कोणत्याही प्रकारचा यामध्ये शॉर्टकट न करता अगदी पारंपरिक पद्धतीने आपण हे लाडू आज बनवणार आहोत. इथे आपण या पद्धतीने बनवलेले लाडू हे अतिशय आरोग्यदायी असतात आणि थंडीमध्ये सर्दी, खोकला यापासून आपलं आरोग्य अतिशय उत्तम ठेवतात. त्यामुळे हे लाडू थंडीमध्ये अशा प्रकारचे पारंपरिक पद्धतीने बनवलेले लाडू तुम्ही जरूर करा. यामध्ये आपण आता बघणार आहोत हे कसे बनवायचे. इथे आपण प्रत्येक ड्रायफ्रूटचं प्रमाण इथे घेतलेलं आहे, हे आपण बघतोय. सुरुवातीला आपण अर्धी अर्धी वाटी आपण सगळं हे घेतलेलं आहे. इथे 2-3 आपण अंजीरं, त्यानंतर अगदी पाव वाटी डिंक, त्यानंतर अर्धा वाटी हे काजू, बदाम, बेदाणे आणि आपण एक बाजूला थोडेसे चारोळे आहेत तेही आपण त्यामध्ये घालणार आहोत आणि साजूक तूप घेतलेलं आहे. काजू, बदाम, बेदाणे हे अर्धी अर्धी वाटी आपण घेतलेले आहेत. तुम्ही आणखीही ड्रायफ्रूट्स दुसरे घालू शकता. यामध्ये पिस्ता तसेच आपण दुसरेही ड्रायफ्रूट्स इथे वापरू शकतो. इथे सुरुवातीला लोखंडी कढईमध्ये थोडंसं तूप घेतलेलं आहे 1 चमचा, त्यामध्ये थोडंसं डिंक घातलेलं आहे, थोडासा डिंक तळून बघितलेला आहे आणि त्यानंतर आपण बाकीचा डिंक हाही आपण तळून घेतोय. तूप चांगलं तापल्यानंतरच आपण हा डिंक आपण तळून घेऊ शकतो. अजून 1 चमचा आपण इथे तूप घेतले. जसं आपल्याला यामध्ये तळताना लागणार आहे त्या पद्धतीनेच आपण इथे तूप घेणार आहोत. एकदम खूप जास्त तूप इथे घालून ठेवून घ्यायची गरज नाही. अशा पद्धतीने उरलेलाही सगळा डिंक आपण हा अशा गुलाबी रंगावरती तळून घेतलेला आहे. हा कच्चा राहिला तर तो दाताखाली तसाच लागतो, म्हणून बारीक याच्यावरती पण तूप चांगलं तापलेलं असायला हवं. अशा पद्धतीने आपण तळून घेतलं. यानंतर बेदाणे घातले. तसंच आपण बेदाणे झाल्यानंतर बदाम घेतलेले आहेत, हे देखील आपण तळून घेतलेले आहे. इथे जसं जसं तूप आपण गरज पडेल तसं तसं आपण एक एक चमचा तूप घेऊन त्यावरती आपण हे थोडेसे भाजून किंवा तळून आपण तुपामध्ये घेत आहोत. हे अशा पद्धतीने थोडेसे आपण तांबूसर हा रंग बदलल्यानंतर आपल्याला लक्षात येतं की हे छान तळलेले आहेत. यानंतर आपण काजू घेतलेत, ते देखील असेच आपण तळून घेतलेले आहेत. थोडाही त्याचाही रंग हा बदलल्यामुळे आपल्याला लक्षात येतं ते तळलेले आहेत ते. यानंतर आपण त्यामध्ये चारोळे घातलेले आहेत. हे चारोळेसुद्धा तुपावरती आपण छान परतून घेतलेले आहेत. आता दुसऱ्या बाजूला आपण खोबरं हे घेतलेलं आहे 1 वाटी, ते खोबरं खिसून घ्यायचं आहे आणि उरलेल्या तुपामध्ये आपण अंजीर तळून घेतलं. आता यानंतर 1 वाटी खोबरं आपण खिसून घेतलेलं आहे. हे खोबरं आपण सगळ्यात शेवटी भाजून घेणार आहोत. आता इथे 1 चमचा आपण पुन्हा तूप घेतलंय आणि त्यामध्ये 1 वाटी जे आपला खजूर आहे तो आपण त्यामधनं छान परतून घेतलेला आहे साजूक तुपामध्ये. हे जसं जसं आपल्याला परतून किंवा तळून घ्यायचं असेल त्याप्रमाणेच आपण इथे तूप घालतोय. आता हे सगळे जिन्नस आपण एका ताटामध्ये तळून घेतलेले, काही परतून घेतलेले, असे सगळे भाजून घेतलेले, हे सगळे जिन्नस आपण एका ताटात सगळे गार करायला ठेवलेले आहेत. आता हे यानंतर आपण खोबरं जे आहे ते आपण भाजून घेणार आहोत. इथे आपण बघतोय 1 वाटी बरोबर आपण खोबरं ते त्या प्रमाणातच आपण घेतलेलं आहे. तुम्ही थोडंसं जास्त खोबरंही यामध्ये घालू शकता. इथे आपण तूप साधारण 4 ते 5 चमचे आपल्याला तूप लागलेलं आहे. आता उरलेलं आता हे गोल्डन ब्राऊनवरती आपण खोबरं हे भाजून घेतलेलं आहे. हे काही तळायची गरज नाही, त्यामुळे अशा पद्धतीने हे भाजून आपण हे देखील त्यामध्ये मिक्स करणार आहोत. खोबरं अतिशय पटकन भाजलं जातं. हे देखील आपण बाकी जिन्नस जे ठेवलेले आहेत ताटामध्ये त्यामध्ये आपण सगळं मिक्स केलेलं आहे. आता यामधला जो डिंक आहे तो तुम्ही नंतर सेपरेट त्यामध्ये मिक्स केला तरीही चालेल, परंतु मी सगळंच एकत्र त्यामध्ये मिक्स केलेलं आहे. आता हे सगळे जिन्नस गार झाल्यानंतरच आपण हे मिक्सरमध्ये घेणार आहोत बारीक करायला. आता इथे सुरुवातीला आपण यामध्ये बघतोय हे खजूर जो आहे तो अतिशय सुंदर आपला साजूक तुपामध्ये तळलेला आहे. आता हे मिक्सरमधल्या भांड्यामध्ये आपण सगळं जिन्नस आपण घातले, एकत्रच सगळे करायचे आहेत, सेपरेट वेगळे बारीक करायची गरज नाही. इथे आपण बघू शकतो अतिशय सुंदर हे बारीक झालेले आहेत, खूप जाडही नाही आणि खूप बारीकही नाही अशा पद्धती. यामुळे आपल्याला लाडू वळायला अतिशय सोपं जातं. यानंतर आपण कढईमध्ये गूळ घेतलेला आहे. आता हा गूळ आपल्याला पाक असा करायचा नाही, फक्त तो पातळ छान करून घ्यायचा आहे. यामध्ये बारीक बारीक खडे अजूनही दिसत आहेत आपल्याला, आपण बघू शकतोय. आता पूर्ण हे जे गुळाचे खडे आहेत ते विरघळेपर्यंत आपण फक्त तिथे पातळ करून घेणार आहोत. यामध्ये आपण पाणी वगैरे काही घातलेलं नाही. हे आता पातळ झालेला हा गूळ आपण फक्त त्याच्यामध्ये हा मिक्स केलेला आहे. कुठल्याही प्रकारचा पाक आपल्याला यामध्ये करत बसायची गरज नाही. आता हे सगळं मिश्रण आपण सगळं एकत्र करणार आहोत. हे एकजीव झाल्यानंतरच आपण लाडू वळणार आहोत. इथे गरम गरम लाडू वळायला घ्यायची गरज नाही. हे मिश्रण गार झाल्यानंतरच आपल्याला लाडू वळायचे आहेत. ज्या वेळेला आपण गूळ वापरतो त्यावेळेला जायफळ त्याला नेहमी त्यामध्ये घालावं आणि जर वेलची घालणार असेल तर त्यामध्ये आपण साखर ही वापरत असतो. इथे हे आपलं मिश्रण हे गार झालेलं आहे. आपण आता लाडू वळून बघूयात. हे अशा पद्धतीने पारंपरिक पद्धतीने बनवलेले हे लाडू आरोग्यासाठी नेहमीच अतिशय चांगले असतात. इथे आपण बघतोय आपला लाडू अतिशय सुंदर झालेला आहे आणि अशा पद्धतीने सगळे लाडू आपण इथे वळून तयार केलेले आहेत. हे लाडू बनवताना काही टिप्स अशा आहेत की आपण एकदम खूप जास्त तूप हे लाडू बनवताना सुरुवातीला कढईमध्ये घ्यायचं नाही. जसं तळायला एक एक जिन्नस तळतो त्या पद्धतीनेच आपण थोडं थोडंसं एक एक चमचा तूप घेतलेलं आहे. त्यामुळे जास्त तूप यासाठी गरज लागत नाही. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा, म्हणजे यासारखे छान छान व्हिडिओज तुमच्यापर्यंत नक्की पोचतील. हे अशा पद्धतीने आरोग्यदायी पारंपरिक पद्धतीने बनवलेले लाडू हे तुम्ही नक्की करून बघा, कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईकही नक्की करा. धन्यवाद.